झाले होते. अशा परिस्थिती असूनही त्या त्यांच्या नावाप्रमाणे फार पराक्रमी होत्या. जसे त्यांच्या नावाचा अर्थच एक प्रकाशाची किरण होतो, अशी एक प्रकाशाची किरण घेऊन महिलांच्या जीवनामध्ये त्यांनी आपल्या जीवनामध्ये आल्या आणि अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये भिडेवाडामध्ये एक महिलांसाठी पहिली शाळा काढली.
गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या वतीने आज सावित्रीबाई फुले यांचा जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्रांती मुंडे या उपस्थित होत्या. गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख व स्मिता देशमुख यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त इंदुमती कदम, प्रतिभाताई वाघमारे, प्रभाताई राजेंद्र, शिवमाला लांडगे, वाडेवाली ताई, कुमारी फड ताई यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसह केंद्रप्रमुख संभाजी वाडेवाले, क्रीडा शिक्षक आर राठोड, माणिकराव मुंडे, उमाकांत कुलकर्णी, बाळू डमरे, शिवप्रसाद कल्याणी, प्राध्यापक अमोल ढाकणे यांची उपस्थिती होती. सत्यशोधक न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रेम सावंत.